पुण्याचे माजी महापौर राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत जगताप यांनी पुण्यात काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्या प्रवेशाच्या वेळी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्राथमिक सदस्यत्वासोबत पदाधिकारी पदाचा राजीनामा दिल्यानंतर प्रशांत जगताप यांची पुढची राजकीय वाटचाल काय असेल याबाबत सगळ्यांना उत्सुकता होती. मला सेनेच्या दोन्ही गटांकडून देखील ऑफर आली होती, हेही प्रशांत जगताप म्हणले. असं असताना त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत शरदचंद्र पवार गटाचे युवक उपाध्यक्ष मोहसिन शेख यान आणि अन्य काही कार्यकर्त्यांनी देखील काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. यावेळी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, vijyvaddetiwar उपस्थित होते. प्रशांत जगताप यांच्या काँग्रेस प्रवेशाने पुणे शहरात काँग्रेसची ताकद वाढेल आणि महानगरपालिकेसाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार तयारी केली जाईल असं दिसतंय. या काँग्रेस प्रवेशाने प्रशांत जगताप यांनी एका दगडात दोन पक्षी मारलेत असं जाणकार म्हणतायत. अजित पवार गटासोबत शरद पवार गटाची एकत्र निवडणूक लढण्याचे ठरल्यानंतर याबाबत विचारधारा महत्त्वाची असं म्हणत जगताप बाहेर पडलेत. त्यामुळे शाहू फुले आंबेडकर विचारधारा काँग्रेसमध्ये जपली जाते असा काहीसा संदेश प्रशांत जगताप यांनी दिलाय. सोबत राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांवर त्यांनी वैचारिकतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले. जगताप यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी पानसरे यांच्या शिवाजी कोण होता या पुस्तकाची प्रत भेट देत हर्षवर्धन सपकाळ यांनी सूचक इशारा दिलाय. तुम्हाला काय वाटतं, प्रशांत जगताप यांच्या काँग्रेस प्रवेशाने पुणे शहर काँग्रेसला बूस्टर मिळेल? जगतापांच्या राजीनाम्याने राष्ट्रवादीच्या गटावर काय परिणाम होईल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.